गडचिरोली पोलिसांनी एक मोठं यश मिळवलं आहे. अनेक हिंसक कारवायांमध्ये सहभागी असलेल्या एका जहाल माओवाद्याला पोलिसांनी अटक केली आहे. महाराष्ट्र सरकारने या माओवाद्यावर 2 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं.
गडचिरोली जिल्हा माओवादग्रस्त म्हणून ओळखला जातो, जिथे माओवादी नेहमीच सरकारी मालमत्तेचं नुकसान करतात आणि सुरक्षा दलांवर हल्ले करतात. मात्र पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली गडचिरोली पोलिसांच्या C60 पथकाने एक गोपनीय मोहीम राबविली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बोरसे यांच्या नेतृत्वात जवानांनी हैदराबादमधून एका जहाल माओवाद्याला अटक केली. शंकर उर्फ अरुण एर्रा मिच्चा, वयवर्ष 25, राहणार बांदेपारा, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड असं या माओवाद्याचं नाव आहे. त्याची चौकशी केल्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये कापेवंचा येथे झालेल्या रामजी चिन्ना आत्राम यांच्या हत्येमध्ये त्याचा थेट सहभाग असल्याचं समोर आलंय. यामुळे त्याला अहेरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
गडचिरोली पोलिसांनी ही कारवाई माओवाद्याविरोधाच्या लढाईत एक महत्त्वाचं पाऊल आहे. या घटनेमुळे इतर माओवादी कारवायावरही नक्कीच परिणाम होईल. आता अधिक तपास सुरू असून पोलीस या प्रकरणात आणखी काय माहिती उघड करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.